क्रिकेटर महेंद्र सिंग धोनी आता भाजपच्या मंचावर दिसतोय. सध्या त्याने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी तो इतर सामाजिक कामात सक्रिय आहे. त्यामुळे तो राजकारणाच्या माध्यमातून सामाजिक सहभाग नोंदवू शकतो. अशा प्रकारच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावर चांगल्याच व्हायरल झाल्या आहेत. पाहूयात या व्हायरल पोस्ट मागील वास्तव काय.
क्रिकेटपटू महेंद्र सिंग धोनी भाजपात? माहीच्या भाजपत सामील होण्यामागचं कारण? माहीला लोकसभेत जाऊन करायची लोकसेवा? काय आहे व्हायरल पोस्ट मागचं वास्तव? ही व्हायरल झालेली पोस्ट पहा, सोबतच व्हायरल झालेले हे फोटो आणि त्यासोबतच या पोस्टवरील कमेंट पहा. या सगळ्यात महेंद्र सिंग धोनी आणि राजकारण याविषयीच लिहिलेलं असल्याचं आपल्या लक्षात येतं. यात कुणी धोनीने भाजपात प्रवेश केल्याचं म्हटलंय, तर अमित शहा फॅन टीमने महेंद्र सिंग धोनी झाले भाजपत सामील, त्यांचं स्वागत नाही का करणार असा प्रश्न विचारलाय. शिवाय व्हायरल झालेले फोटो सुद्धा आपण पाहिले तर त्यात महेंद्र सिंग धोनी सोबत अमित शहा दिसतायत, शेजारी बसलेले रेल्वे मंत्री पियुष गोयल सुद्धा दिसतायत आणि मस्तपैकी खेळीमेळीच्या वातावरणात बोलचाली होत असताना दिसतायत. तर या दुसऱ्या फोटोत महेंद्र सिंग धोनी सोबत उभं होऊन हस्तांदोलन करताना अमित शहा दिसतायत, तर त्यांच्या पाठीमागे पुन्हा पियुष गोयल दिसतायत. हे सगळे फोटो आणि या व्हायरल झालेल्या पोस्ट पाहिल्या तर खरंच महेंद्र सिंग धोनीने भाजपत प्रवेश केल्याचा आपल्याला विश्वास बसतो. आणि मग लोकल ट्रेन, बसमध्ये आणि क्रिकेट रसिकांमध्ये धोनीच्या राजकारणातील प्रवेशाच्या चर्चा सुरू होतात. मात्र इतक्या मोठ्या गोष्टीची घोषणा उघडपणे भाजपकडून का करण्यात आली नाही किंवा धोनीसाठी पत्रकार परिषद घेत याची घोषणा का केली गेली नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाहीत. त्यासाठी आम्ही गुगल रिव्हर्स इमेज सर्चच्या माध्यमातून यासंबंधी खऱ्या पोस्टचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अमित शहा, पियुष गोयल यांच्यासोबतचे असे अनेक फोटो आमच्या हाती आले. सोबतच त्यावर स्पष्टीकरण देणारी पोस्टही आमच्या हाती लागली आणि ती होती खुद्द अमित शहा यांची. 5 ऑगस्ट 2018 रोजीची ही पोस्ट आहे. त्यात म्हटल्याप्रमाणे सरकारच्या चौथ्या वर्षपूर्तीनिमित्त आम्ही संपर्क फॉर समर्थन मोहिमेच्या अनुषंगाने जगातील उत्कृष्ट खेळाडू महेंद्रसिंग धोनीला भेटलो आणि मोदी सरकारच्या गेल्या 4 वर्षातील कामांविषयी संवाद साधला, असं स्पष्टीकरण अमित शहा यांनी दिल्यानं या व्हायरल पोस्ट मागचं वास्तव आमच्या समोर आलं.
या फोटोत आपण पाहू शकतो की अमित शहा यांनी धोनीला भाजपच्या प्रगती संदर्भातील एक पुस्तिका सुद्धा भेट दिली. तेव्हा महेंद्रसिंग धोनीच्या संदर्भातली ही पोस्ट साफ खोटी आहे, ज्यात त्याच्या भाजप प्रवेशासंबंधी दावे केले जात आहेत. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.